ओटी घ्यायची असेल ना, बेल व्हायचं, बेलपत्र वाहतात ना, मग घ्या बेलपत्र. हे कर्नाटकचं काहीतरी नृत्य आहे ना हे, तर हे कमेंट करून सांगा काय आहे. गाईज, आमच्या मॅडम डायरेक्टली प्रसादाच्या लाईन मध्ये घुसल्या. दर्शनाच्या आधी प्रसाद, आधी पोटोबा मग विठोबा. चला.
खायचे चोचले.
चोचले आणि तुमचे चोचले आहेत ते त्या उपवास त्याच्यासाठीच धरलाय तुम्ही थालीपीठसाठी. काल रेसिपी बघितला असेल कुठेतरी इंस्टाग्रामला. आवडतोय का? आवाज येते कुरुम कुरुम, क्रंची क्रंची.
एवढं चांगलं बनवलं मी. ठेवा.
<laughs> सो गाईज, आमच्या मॅडमचे चोचले बघा, फक्त बटर वापरत आहेत, बटर.
ते तुमच्या
आणि उपवासाला बटर चालतो कोणी सांगितलं?
कोण बोललं? चालतं चालतं, दूध आहे त्याच्यात.
कोणी सांगितलं बटर चालतो? गाईज कमेंट करून सांगा उपवासाला बटर चालतो की नाही. नाही चालत butter. Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. तो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली ब्लॉगमध्ये. सो आज आहे महाशिवरात्र आणि महाशिवरात्रीच्या सगळ्यांना माझ्या यूट्यूब फॅमिलीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज आता सगळ्यांना गुड मॉर्निंग करतो आणि आम्ही आता निघतोय शिवमंदिरमध्ये. इथे चरोलीत आहे एक, आम्ही गुगलला सर्च केलं, आम्हाला पण माहिती नाही नक्की कुठे आहे, कारण की आम्ही इकडे नवीनच शिफ्ट झालोय. सो आता आम्ही निघतोय शिवमंदिरला जायला. मॅडमची तयारी चालू आहे. मॅडम माझ्या आधी लवकर उठल्या आहेत, अजून साडीच घालतायत. जवळजवळ 2 तास झाले. झाली काय? बापरे, क्यूट दिसताय हो आज तुम्ही, जास्त सुंदर दिसताय माझ्यापेक्षा पण, जे की दिसायला ना पाहिजे. आणि इकडे किचनमध्ये काय पसारा करून ठेवला आहे? उपवासाचा आज काहीतरी मस्तपैकी बनणार आहे, होप सो. बघूया काय आहे इकडे. हो, हे काय आहे मिक्सरच्या डब्यात? चटणी कसली आहे? बटाटे स्मॅश केलेत, म्हणजे आज काहीतरी साबुदाणा वड्याचा बेत दिसतोय. नाही, साबुदाणा पण मिक्सरला लावला यांनी. आज किचनमध्ये आमचा पसारा आहे सगळा, कारण की आम्हाला पहिलं मंदिरच जायचं आहे आणि नंतर मग येऊन सगळं करायचं आहे. आज मी लॉग इन करून जवळजवळ अर्धा तास झाला, अजून मॅडम निघतायत. अक्षरशः मी कंटाळलो आता, असं वाटलं लग्न उगाच केलं.
हा काय
चला चला,
तुम्हीच तर म्हणाले आता आता हळूहळू आवरलं तरी चालेल.
रस नाही केला आज?
केला कधी?
मग तो तिकडे काही गॅसला पियायला ठेवलं की मला माझ्या पण लक्षात नाही. पिऊनच जाऊया ना, है ना? अरे एवढा भरून आज सगळ्या केला काय होते तेवढे उरलेले.
सो गाईज, फायनली आम्ही पोहोचलोय वाघोलीच्या शिवमंदिरला आणि मंदिर एकदम सुंदर आहे, पण गर्दी खूप दिसते आपल्याला. सो बघूया, होप सो वरती आता चढून जायला लागणार आहे सगळं. हे बघा, हे इकडे वरती जे समोर दिसतंय ते मंदिर आहे. गर्दी बघ काय आहे, सकाळी 10 वाजले तरी एवढी गर्दी आहे, संध्याकाळी तर बघायलाच नको. सो गाईज, आपल्याला जर का टाइम मिळाला तर आपण संध्याकाळी पण येऊ, कारण की संध्याकाळी खरी मजा असेल. महाशिवरात्रीचे काहीतरी प्रोग्राम वगैरे पण असतील. होप मोठी घ्यायची असेल ना, बेल व्हायचं, बेलपत्र वाहतात ना, मग घ्या बेलपत्र. हे घ्या पाकिट, बेलपत्रच घ्या.
काय प्लेट दिली? हा
काय घेतलंय?
40 वाले नारळ पाहिजे ती 40 वाले.
तुला महाराजांचा पुतळा भारी आहे ना?
संध्याकाळी मस्त वाटत.
हा, संध्याकाळी भारी वाटेल, येऊ संध्याकाळी पण. चला, इकडून लाईन आहे वाटतं, तिकडून.
ज्ञानेश्वर बावळे या शिवभक्तांकडून 201 रुपये आलेला, धन्यवाद. ज्ञानेश्वर निशिता ज्ञानेश्वर काळवे, निशिता ज्ञानेश काळवे यांच्याकडून 100 रुपये आलेला, धन्यवाद. दत्ता वहिते बरं का.
लाईन मोठी आहे, खूप मोठी आहे. येईल का नंबर आपला आजला? खूप मोठी लाईन आहे. गाईज, लाईन बघा कुठून आहे, ही इथून स्टार्ट झाली ते इकडे मंदिरापर्यंत आहे. गाईज, आमच्या मॅडम डायरेक्टली प्रसादाच्या लाईनमध्ये घुसल्या. दर्शनाच्या आधी प्रसाद, आधी पोटोबा मग विठोबा. चला, हे कर्नाटकचं काहीतरी नृत्य आहे ना हे, तर हे कमेंट करून सांगा काय आहे.
ताई आवरा ताई, तिकडनं काय ना जाऊन दिल्या. तुम्ही आता येऊ नका तिकडून तेव्हा.
सो गाईज, आम्ही जस्ट आत्ताच आलो एक 10 मिनिटापूर्वी सगळं दर्शन, महादेवाचं दर्शन घेऊन आणि बेलपत्र वाहून. आणि आज उपवास आहे. सो उपवासानिमित्त आमच्या मॅडम इकडे काहीतरी बनवत आहे साबुदाण्याचं. सकाळी मी दाखवलं तुम्हाला, काहीतरी करत होत्या. सो इकडे काहीतरी प्रिपरेशन चालू आहे, पण काहीतरी नवीन आहे असं मला वाटते. काय आहे हे? साबुदाणा वडा आहे काय? पण साबुदाणा वडा, साबुदाणा अख्खा असतो.
थालीपीठ. थालीपीठ.
काय?
थालीपीठ साबुदाण्याचं.
साबुदाण्याचं थालीपीठ हे काय असतं?
ते खाल्ल्यावरती कळेल <laughs> काय.
<laughs> जर का चांगलं नाही लागलं, माझा उपवास वाया गेला, तर मग परत साबुदाणे वडे बनवायचे, माय फेवरेट.
बरोबर, हा असं चालेल.
पण मग त्याच्यासोबत अशी ग्रीन चटणी पण पाहिजे ना. ग्रीन चटणी असेल तर कसं क्लासिक लागेल, आहे की नाही?
नाही, दही दही, त्याच्यासोबत दही आहे.
दही तर आहेच, पण ग्रीन चटणी पण पाहिजे.
ग्रीन चटणीला कोथिंबीर नाहीये,
संपली? आणू काय त्यांच्या मळ्यातून खालनं?
मिरची पण नाहीये.
आपल्या इथे मळा आहे.
जा पटकन धावत जा, धावत जा आणि पळत ये.
नको, राहू दे, चल. कंटाळा आलाय मला.
खायचे चोचले
<laughs> चोचले आणि तुमचे चोचले आहेत ते त्या उपवास त्याच्यासाठीच धरलाय तुम्ही थालीपीठसाठी.
आमचे. नाही नाही.
काल रेसिपी बघितला असेल कुठेतरी इंस्टाग्रामला, वाटलंच मला, म्हणूनच तर.
हा, रेसिपी बघितली पण असं वाटलं करावं असं.
काकी भरणी होते आता कुठाची. वाव, मस्त.
ठेवा.
<laughs> सो गाईज, आमच्या मॅडमचे चोचले बघा, फक्त बटर वापरत आहेत, बटर.
ते तुमच्या
आणि उपवासाला बटर चालतो? कोणी सांगितलं?
कोण बोललं चालतं?
कोणी सांगितलं बटर चालतो? गाईज, कमेंट करून सांगा, उपवासाला बटर चालतो की नाही?
चालतं, दूध आहे त्याच्यात.
नाही चालत बटर उपवासाला.
काय झालं?
मग आता कसं काय करणार तुम्ही? यावं एवढा बटर घेतलाय तुम्ही?
तो जेवढं पाहिजे तेवढं घेऊ, नंतर टाकू.
अच्छा, आता ह्याचं काय करणार? अरे, साबुदाणा वड्यासारखंच काहीतरी करताय. आता ह्याचं काय करणार? पोळी करणार ह्याची का अशी?
हा, थापणार आणि टाकणार.
आणि
छोटा झाला काय गोळा?
थालीपीठ म्हणजे मोठा पाहिजे ना. काय म्हणताय?
कसं हवंय? क्रिस्पी हवंय की असं?
क्रिस्पी, क्रंची आणि मेन म्हणजे टेस्टी पाहिजे. ओके, झालं का?
उसकी गॅरंटी मी नाही देत.
वाव, सो स्वीट, नाईस. शेकतंय ना? नाही तर उपवास महागात पडायचा, बाकी काही नाही.
अरे, त्याच्यासाठी करतोय आपण उपवास.
हां, कालच डिसाईड केलं होतं ना आपण.
थोडंसं जाड झालं का पातळ?
पण साबुदाणा वड्यात आणि याच्यात काय फरक आहे? हा, म्हणजे हा कमी तेलात बनत असेल, साबुदाणा वड्याला तेल जास्त लागेल ना.
त्याच्यामध्ये आपण डीप फ्राय करतो साबुदाण्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये शालो शालो फ्राय पण नाही म्हणताय, चपातीसारखं.
तवा फ्राय करतो, शॅलो फ्राय, तवा फ्राय.
पण चटणी पाहिजे यार, चटणीशिवाय मजाच नाहीये.
कसली चटणी?
खोबऱ्याची.
खोबरं चालतं?
हे काय नारळ आहेत आपल्याकडं?
मग जा पटकन जरा नारळ फोडा.
नारळ फोडून देतो.
फोडा फोडा, मी करते.
नारळ फोडून दे. चालेल, फोडून देऊ, लगेच देतो 1 मिनिटात.
जरा टेस्ट करून बघा.
हा लगेच टेस्ट करायला मी एका पायावर तयार आहे. बघू का जरासं मस्तपैकी? तुम्ही टेस्ट करताय का आधी की मीच करू?
नाही नाही, तुम्हीच, तुमच्यासाठी केलंय.
नाही चला मीच करायला पाहिजे कारण की हो माझ्यासाठी डायलॉग बाजी, डायलॉग बाजी खाली बघत.
हो
हा गरम आहे. असं दही पाहिजे होतं थोडंसं, दही साखर टाकून बघा.
आहे ना.
लाजवाब, 100 पैकी 100 गुण.
खरंच चांगलं का? खोटी खोटी तारीफ.
नाही सच्ची शपथ, तुमची शपथ.
मी तयारी करणार आहे.
जन्नत जन्नत.
मग आता ही घ्या आणि
आपण संध्याकाळी पण बनवूया, आपण उद्या पण उपवास धरू.
नाही.
आता सोमवार, गुरुवार आणि शनिवार 3 दिवस उपवास धरूया.
वा वा वा.
हा
ते तांब्यात कशाला करताय?
मग कशात करू आता?
ते काय बाउलमध्ये घ्या.
राहू काय तांब्यात कसं मस्त स्टर करायला भेटेल, साखर मिक्स करून, साखर टाकून मस्त
मग एक काम करूया आपण, मिक्सरमध्ये करूया, म्हणजे मस्त लस्सी होईल.
लस्सी बनवेल. हे डेलिशियसचं दही पातळ काय एवढं घट्ट नाही असं दही, क्रीमी नाही अमूल सारखं.
सगळं घेताय का? अमूलचं क्रीमच असतं.
यांचं एकदम पातळ आहे जरा.
जाऊ दे, जे भेटलंय ते खायचं.
टाइम लागतो, वेळ जातो खूप.
म्हणजे मग ते कच्चे राहतील जर फास्ट ह्याच्यावरती फ्लेमवरती ठेवले तर.
हां काय गाईजांना रेसिपी सांगा ना आपल्या मंडळींना, यूट्यूब फॅमिलीला, म्हणजे ते पण बनवतील, ते पण उद्यापासून उपवास धरायला चालू करतील.
नाही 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 नाही, कमेंट करून त्यांनी विचारलं पाहिजे कसे.
कमेंट करून. सो गाईज तुम्हाला रेसिपी पाहिजे तर कमेंट करून विचारा, कारण की आमच्या मॅडमला भाव खातात आज.
आधी मला तर टेस्ट करून कसं.
नाही पण इझी आहे, काय आहे त्याच्यात मला तर कळली. ते शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, त्याच्यानंतर साबुदाणे भिजवलेले मिक्सरला लावायचेत ना, ना डायरेक्ट सुके का?
हा भिजवले नाही, सुके भाजले थोडेसे आणि
हां अच्छा, म्हणजे शालो फ्राय केलेले साबुदाणे डायरेक्ट मिक्सरला लावून त्याची पावडर बनवायची, झालं. आणि त्याच्यात बटाटा मिक्स करायचा उकडलेला, आणि त्याचा मग गोळा करून मिरची थोडीशी आले लसूण पेस्ट आणि मिरची टाकायची टेस्टसाठी, नाही का?
आणि मिरची मिरची आलं लसूण पेस्ट नाही,
मग काय टाकायचं?
फक्त मिरची
मिरची टाकायची, झालं. त्यात काय एवढं मोठं.
आणि मीठ आणि शेंगदाण्याचं.
आणि मीठ मग ते चवीनुसार तेवढंसं त्यांच्या शेंगदाण्याचा कूट, बस की झालं. शॅलो फ्राय बटरमध्ये करा किंवा तेलामध्ये करा, झालं. रेसिपी सांगायला काय तसं तुम्हाला माहिती आहे तुमचा भाऊ किती हार्ड आहे. मॅडमनी भाऊ खाल्ला म्हणून काय झालं, मी तुम्हाला सगळं सांगणार.
तुम्ही खाल्ल्याशिवाय मला कळेल ना. हा खरंच चांगलं. तुम्ही काय, तुम्ही चुकून म्हणजे माझ्या समाधानासाठी बोलाल की बाबा हा चांगलं झालं.
अच्छा तुम्ही अजून खाल्ला नाहीत ना? नाही नाही, समाधानासाठी नाही, सिरियसली भारी झालं. उगाच काय आता बघा की खाताना सगळंच खाणार आहे, तुमच्या वाटणीला एक पण यायचं नाही बहुतेक. आवडतोय का?
आवाज येते कुरुम कुरुम, क्रंची क्रंची.
एवढं चांगलं बनवलं मी.
आवडलं आवडलं तुम्हाला? सो गाईज, आमचा उपवास आहे आणि ह्या एवढे काय आहे ते साबुदाण्याचे थालीपीठ, म्हणून मला उपवास पकडावासा वाटत नाही. आणि ह्या उपवास पकडणाऱ्या माणसांचा जास्त राग येतो.
मग खाऊ नका.
उपवासाच्या नावाखाली पोट भरून खातात. ह्याला उपवास म्हणेल का कोणी, सांगा मला.
एवढे एवढे ते
ह्यानी जबरदस्ती केली म्हणून म्हटलं ठीक आहे, आता जेवायला काय बनणारच नाही तर हे खाईन <laughs> उपवासाच्या नावाने. सो चलो, हे पण तुम्ही घरी ट्राय करा तुमच्या, जेव्हा नेक्स्ट टाइम उपवास असेल तेव्हा, नाही तर उद्या एक्स्ट्रा उपवास पकडा एक आणि ट्राय करा, भारी लागेल. सो चलो, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.